प्रभागरचना जाहीर, शेकडो इच्छुक रांगेत, पण तिकीट कोणाला? तिकीट मिळणार की नाही? इच्छुकांच्या हृदयाची धडधड वाढली. महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना अखेर जाहीर झाली आणि शहरात जणू राजकीय वादळच आलं आहे. अनेक जुन्या प्रभागांची मोडतोड, काही नव्या भागांचा अचानक समावेश आणि काही वॉर्डांना झालेला फटका यामुळे अनेक दिग्गज नेत्यांचे डोके चक्रावले आहे. कुणाला आपली खुर्ची वाचवण्याची काळजी आहे, तर कुणी नव्या संधीच्या शोधात धावपळ करत आहे. यावेळी खास गोष्ट म्हणजे तिकीट मिळवण्यासाठी शेकडो इच्छुक पुढे सरसावले आहेत. प्रत्येक प्रभागात मीच उमेदवार म्हणणाऱ्यांची गर्दी आहे. पण रचना जाहीर झाल्यानंतर समीकरणं इतकी बदलली आहेत की खरंतर सर्व इच्छुकांना तिकीट मिळणं शक्यच नाही. परिणामी उमेदवारी न मिळालेल्यांची निराशा यंदा प्रचंड मोठी असणार आहे. अनेक जण त्यांनी महिनोन्महिने तयारी केली, पैसे खर्च केले, ते शेवटच्या क्षणी हताश होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काही प्रभागात दोन गट, काही ठिकाणी तीन गट असे एकाच तिकिटासाठी रांगाच लागल्या आहेत. एवढंच काय, तर काहींनी आपले पोस्टर छापून ठेवलेले असतानाच रचनेने त्यांचा भाग बदलून टाकल्याने त्यांचे स्वप्न अक्षरशः भुईसपाट झाले आहे. तिकीट मिळालं तर सुख, नाहीतर कुणालाही मत नको अशा पवित्र्यात अनेक इच्छुक आधीच बसल्याचं बोललं जात आहे. एकूणच या प्रभाग रचनेने शहरात गोंधळ, खळबळ आणि प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. कोणाचा वार्ड सुरक्षित आहे, कोणाचं राजकीय गणित कोलमडलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणाला तिकीट मिळणार या प्रश्नाची उत्तरं आता पुढच्या काही दिवसातच मिळणार आहेत. मात्र इतकं निश्चित, निवडणुकीत चुरस, मजा, नाट्य यंदा दुप्पट होणार आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.